गाईज, Sudarshani ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आत्ता वाजलेले आहेत 5:30. थोडा वेळ आहे तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ काढून घ्यावं. आजचा दिवस माझा खूप छान गेला. तरी मी घरातले सगळी कामं आवरले, थोडे राहिलेले आहेत कामं माझे, थोडंसं मी करते आता. हे आहे work from Home. हे माझं work from Home आहे जे मी घरीच करते. ऑफिस वर्क मला नाही जमत, त्यामुळे मी ऑफिसला जात नाही. आधी ऑफिस जॉईन केलं होतं, पण आता मला work from Home मी करते, चालू केलेले आहे. थोडासा टाईम पण जातो त्याच्यामध्ये आणि आपल्यालाही थोडा फायदा होतो. सध्या तरी मला व्हिडिओ काढण्यासाठी वेळच नाही भेटत आहे. बाहेर इकडे तिकडे जाणं जास्त आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायसाठी मला टाईमच नाही भेटत आहे, थोडासुद्धा टाईम नाही भेटत. आता माझं हे वर्कशीट आहे, त्याला मला कंप्लीट करायचं आहे. हे बघा, हे आहे वर्कशीट. त्यामुळे मला थोडंसं वर्क करावं लागणार आहे. बरेच दिवस झालं पेंडिंग ठेवलेलं आहे. पेंडिंग कामं ठेवले तर मग ते लॉसमध्ये जातात. त्यामुळे मी काय करते, दररोज एक अर्धा एक तास तरी मला कंप्लीट करावंच लागणार आहे. माझ्याकडे थोडेसे दिवस आहेत, त्याच्यानंतर वेळ नाही भेटणार आहे, खूप बिझी राहणार आहे. मग त्याच्यानंतर मला आता 2-3 महिन्यामध्ये एवढं सगळा डेटा कंप्लीट करायचा आहे. हे वर्कशीट आहे, तो लॅपटॉपमध्ये वर्कशीट एक्सेल शीटमध्ये त्याच्या शीट तयार करून घ्यायच्या आहेत. खुशी काय करते? खुशी काय करते?
काय? मी कॉईन खेळले.
काय
मी कॉईन खेळायला लागले.
कॉईन खेळायची वस्तू आहे का बाळा?
हा, मला आवडत नाही. मग मी काय करू?
थोडासा वेळ आहे, त्यामुळे मी थोडंसं काम करून घेते, पटपट काम आवरते. भांडी पण आहे. नको रे, तो कॉईन नको खेळूस.
मम्मा, माझी उद्या मी शिमलची फ्रेंड घरी चालले.
कशाला? कोणी सांगितलं नाही जायचं कोणाच्या घरी?
शिमलची घरी चालले.
स्कूलवरून सोडतात का असं? कॉईन ठेवा, तुला चॉकलेट आणायला लागतात ते.
मला खेळायचंय.
एवढे सगळे कॉईन ठेवलेत त्याच्यामध्ये, तिला का असं वाटतंय ते खेळायचीच वस्तू आहे.
हा.
तुला काय बोलली मी, खेळायची वस्तू आहे का ती?
हा.
हा, कॉईन ठेवते, चॉकलेट आणायचे. चला गाईस, मी आत्ता थोडा वेळ भेटला होता त्यामुळे मी व्हिडिओ काढू शकले. आता त्याच्यानंतर बाळा ठेव ना कॉईन, तोंडात टाकू नको.
नाही टाकायला लागले.
थोडासा
इतकं लांब बोलायला.
थोडासा वर्क मी कंप्लीट करते आणि मग मी एक व्हिडिओ बनवते. चला बाय.